सर्वज्ञ आपल्या परिभ्रमणाच्या पूर्वार्ध काळात डोमेग्राम नंतर सराळा, नाऊर, येसगाव, वावीवरून श्रीनगर म्हणजेच आजचे सिन्नर येथे आले. येथील भिलमठामध्ये सर्वज्ञांना 10 महिने अवस्थान झाले. भिलमठाची जगती पूर्वाभिमुख असून भिलमठ उत्तराभिमुख होता. पुढे पूर्व पश्चिम पटिशाळा होती व उत्तरेला खिडकी होती. काही स्थान पोथ्यांमध्ये भिलमठ 2 होते असा देखील संदर्भ आढळतो.
मठातील चौकामध्ये सर्वज्ञांना उत्तराभिमुख आसन होत असे. तांबोळ ग्रहणी स्थिती, दवणा पर्व पूजा स्वीकार, आबाईसा, महादाईसा, उमाईसा व एल्लमभट यांचे प्रासादिक नामकरण आदी लीळा इथेच घडल्या.
भिलमठाच्या वायव्येला नारायणाची देवळी होती. इथे सर्वज्ञांना विहरणकाळी आसन होत असे. सर्वज्ञांनी डखले यांची दुःख निवृत्ती इथेच केली.
भिलमठाच्या ईशान्य दिशेला गोंदेश्वराचे भव्य मंदिर होते. मंदिराच्या बाळान्यावर आसन असताना सर्वज्ञांनी भक्तजनांना गोंदेश्वरापुढे पद्मेश्वर ही गोष्ट सांगितली.
भिलमठाच्या वायव्येला दूर नदीकाठी आवेश्वराचे पूर्वाभिमुख मंदिर होते. इथे सर्वज्ञांना विहरण होत असे. आवेश्वराची गोष्ट सर्वज्ञांनी इथेच सांगितली.
भिलमठाच्या पश्चिमेला चतुर्मुखाचे मंदिर होते. इथे सर्वज्ञांना विहरणकाळी आसन होत असे.
गावाच्या आग्नेय दिशेला व भिलमठाच्या नैऋत्य दिशेला नदीच्या काठी वैजनाथाचे पूर्वाभिमुख मंदिर होते. सर्वज्ञांना येथे 3 दिवस अवस्थान झाले.